याला script च नव्हतं.
script वगैरे आमच्याकडे काय आली नाही. मी घरी विचारलं, आमच्या आजोबांनी नाही म्हणून सांगितलं. मी बॅकस्टेजला काम करतो, लोकांना ड्रेपरी घाल, फटाके उडव.
कुठल्याही कलाकार याच्यामध्ये कोणी काहीही नव्हता.
मग असं ठरलं की आता प्रयोग रद्द करायचे.
दार उघड बये, दार उघड.
तर आता एक संकल्प झाला होता की असा काहीतरी प्रयोग करायचा आहे. तर मग script फायनल झाल्यानंतर कास्टिंगचा क्रायटेरिया किंवा बाकीची सगळी कामं कशी सुरू झाली?
फार मोठी गंमत आहे. याला script च नव्हतं. रेकॉर्डिंग झालं तरी आमचं script नव्हतं.
पहिली प्रतिक्रिया script वगैरे आमच्याकडे काय आली नाही. बाबासाहेबांचे माझ्या वयाच्या सहाव्या वर्षापासून ते आमचे संबंध होते आणि बाबासाहेबांचे एक वीस मिनिटाचा राज्याभिषेकाचा कार्यक्रम असायचा. त्या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमामध्ये मी जायचो, पण मी स्टेजवर कधी नाही गेलो. मी बॅकस्टेजला काम करतो, लोकांना ड्रेपरी घाल, फटाके उडव, अशी कामं मी करायचो, स्टेजवर नाही गेलो. मग जेव्हा बाबासाहेबांच्या डोक्यात ही कल्पना आली की Janata Raja महानाट्य काढायचं वगैरे, त्यावेळेला त्यांनी विचारलं तुम्ही काम कराल का? मी घरी विचारलं, आमच्या आजोबांनी नाही म्हणून सांगितलं. आजोबांना नाटकात बिटकात काही कामं करायची नाही. आई म्हणली अरे महाराजांचं नाटक आहे, तुला जोडे सांभाळायला मिळाले तरी कर, जा तिथं. बाबासाहेबांना म्हटलं मी जोडे सांभाळायचं काम करीन.
बाबासाहेबांचं वैशिष्ट्य, त्यांची ओळख लता मंगेशकरांशी आहे, त्यांची ओळख आशा भोसलेंशी आहे, उषा मंगेशकरांशी आहे, हृदयनाथ मंगेशकरांशी त्यांची ज अत्यंत जवळून सगळी ओळख आहे. परंतु कुठलाही मोठा कलाकार त्यांनी यात आणला नाही. शून्यातून आपल्याला ब्रह्मांड उभं करायचं आणि मग तो ब्रह्मानंदी आपली टाळी वाजवायची, हाच उद्देश त्यांच्या पुढे असायचा. म्हणून कोणाला ज्याला कोणाला काही करता येत नाही ना, तीच सगळी लोक कामं करणार. म्हणून आमच्या ह्याच्यातले शिवाजी महाराज जे होते त्यांना काहीच येत नव्हतं, उभे राहता येत नव्हतं आणि चालताही येत नव्हतं. बोलण्याचा तर काही प्रश्नच नव्हता, कारण आम्ही रेकॉर्डिंग केलेलं होतं. बोलायचं असतं तर फार फजिती झाली असती सगळ्यांची, पण ते म्हणून ते रेकॉर्डेड केलं.
जेव्हा Janata Raja नाटक निघालं तेव्हा त्याच्यात प्रत्यक्ष शिवाजी महाराजांचा रोल करणारा माणूस वेगळा होता आणि तो आलाच नाही, उद्घाटनाच्या प्रयोगालाच आला नाही. मग असं ठरलं की आता प्रयोग रद्द करायचे, काय तर टेक्निकल कारण सांगायचं, लाईट गेले सांगायचं, हे करायचं ते करायचं सांगायचं, आणि रद्द करायचे. तर बाबासाहेब म्हणले नाही म्हणे. ते तीरथ सिंग ओबेरॉय म्हणून सदर्न कमांडचे कमांडंट होते, ते आणि सुमित्राराजे आले होते. बाबासाहेब म्हणले नाही, प्रयोग नाही रद्द करायचे, अपरिहार्य कारणामुळे नाही, हे करतील काम.
मग ते तेंडुलकर होते तेव्हा. तेंडुलकर म्हणले नाही म्हणे, हे स्टेजवर पहिल्यांदा लाईफमध्ये जातात ते ब्लँक होतील. बाबासाहेब म्हणले हे ब्लँक होतेच, त्यांना घोड्यावर बसून पाठवू आपण, घोडं नाही ब्लँक होणार. आणि मी तो घोड्यावर बसून एंट्री घेतली आणि मला त्याच्यानंतर काय झालं काय कळलं नाही. त्याच्यानंतर पहाटे चार पाचला मी घरी झोपेतनं जागा झालो आणि अरे माझी एंट्री माझी एंट्री करायला आलो. आई म्हणली झाली तुझी एंट्री, घरी आलो, झोपलोय आपण, नाटक संपलं. तर म्हटलं ते घोडं सांभाळता सांभाळता आवरता आवरता ते भाव बेकाबू झालं होतं, कारण की त्या खाली मॅटिंग अंथरलं होतं आणि त्या घोड्याच्या नालेत ते मॅटिंग गोळा झालं आणि ते मॅटिंग सोडत मॅटिंगमधून सोडतच्या नादात ते घोडं कंट्रोलमधनं निघून गेलं आणि मी आपली घोड्यानं उडी मारली आणि स्टेजवर जाऊन एंट्री घेतली. झाला, आई म्हणली झाला प्रयोग पार पडला, सगळं झालं गेलं. आणि ज्यांनी हा रोल केला होता तो परत आला दुसऱ्या दिवशीपासून, त्याला उभं केला. मग शेवटी पांडेकरांनी बाबासाहेब सांगितलं आता ह्याच्या पुढे मी त्याला एक्सेप्ट करणार नाही, हे कधी पण यायचं, उभं राहायचं, हे करायचं, लोकांचं मॉरल जातं ना. मी आता म्हणे प्रवीण राजांकडनं व्यवस्थित प्रॅक्टिस करून घेईल, तुम्ही मला आता स्कोप द्या. मग बाबासाहेब म्हणले ठीक आहे करून घ्या. मग मी एन सी सी जॉईन केली मुद्दामून, म्हणजे कॉलेज संपलं होतं माझं, पण एन सी सी जॉईन केली. त्यांना जाऊन रिक्वेस्ट केली मला असं असं परेड शिकायची. एन सी सीला गेलो, त्या इन्स्ट्रक्टरला सांगितलं, तो सरदारजी होता, तो म्हणला किसके लिए चाहिए? म्हटलं असं असं मला चाल सुधारायची आहे ते बरोबर. मग तो त्यांनी एक हेवी बूट दिले मला, लोखंडाचे बूट होते हेवी, एक एक बूट अर्धा अर्धा किलोचा. असं करून मी सगळ्या कॉलेजबरोबर, वाडियाबरोबर, फर्ग्युसन बरोबर, एम एस बरोबर, सगळ्या कॉलेजेसच्या मुलांबरोबर मी परेड करायचो. परेड ग्राउंड दररोज परेडला जायचो. असं वर्षभर परेड करत होतो तेव्हा ती थोडीशी चाल बदलली. पांडेकर म्हणले हा आता ठीक आहे, फक्त आता उभं राहणं अजून जमत नाही तुला, पायाचा अंतर ठेवून उभं राहायला लागतं, हे असे पाय जवळ जुळून नाही उभं राहायचं. स्टेजच्या ज्या आचारसंहिता होत्या की कसं उभं राहायचं प्रोफाईलमध्ये, हात कुठला घ्यायचा, प्रेक्षकांच्या बाजूला हात वरती नाही करायचा, डावी असं, तुम्ही आता ह्या बाजूला असेल तर हा नाही, हे सगळं इतके शंभर शंभर एकेकाकडनं, माझ्याकडं तर हजार वेळा करून घेतलं असेल.
शिवाजी महाराज आले की त्याला चालायचं कसं, चालायचं कसं, तर शंभर पावलं इकडून तिकडे चाल, इकडून तिकडे चाल, इकडून तिकडे चाल, अशा शंभर चकरा मारायच्यात नुसत्या. कारण तो तोल त्याच्यामध्ये आला पाहिजे, तो स्मार्टनेस त्याच्यामध्ये शिवाजी तो दिसत होता, पण तसं तो राहायला पाहिजे ना, त्याचं चालणं तसं असलं पाहिजे, त्याचे हावभाव तसे असले पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी रंगभूमीचा थोडासा अनुभव असल्यामुळं तुम्हाला सगळ्या बाजूनी सहजपणे चालता आलं पाहिजे, वळता आलं पाहिजे. कुठल्या बाजूनी वळायचं, इकडे वळायचं असेल तर डायलॉग्स कुठे टाकायची आहे, इकडे डायलॉग टाकून इकडे जर बोलाल तर का, हे सगळे नवखेपण होतं सगळीकडे. यात कुठल्याही कलाकार याच्यामध्ये कोणी काहीही नव्हता.
मग त्याच्यानंतर त्यांनी माझ्यावरती इतकं कॉन्सन्ट्रेशन केलं की सगळ्या कलाकारांपेक्षा मला वेगळी ट्रीटमेंट.
एक एक डायलॉग बोलायचं, डायलॉग बोलायला नव्हतेच आम्हाला, रेकॉर्डेड होते, परंतु त्याप्रमाणे लिप मुवमेंट व्हायला लागते. मग त्याची प्रॅक्टिस, लिप मुवमेंटची प्रॅक्टिस, असं करत करत हातवारे कसे करायचे, हात सिंक्रोनाइज व्हायला पाहिजे ना बोलण्याला. आमच्या नेमकं प्रेक्षकांच्या बाजूचा हात वरती जायचा, मग ते ओरडायचे. मग चुकून प्रेक्षकांकडे कधी कधी पाठ व्हायची, कोपरा व्हायचा, खांदा व्हायचा, ते ओरडायचे, हे असं नाही चालणार, असंच उभं राहायला पाहिजे, पायात अंतर एवढंच पाहिजे, असंच उभं राहायचं. असं करत करत दुसऱ्या मालिकेपर्यंत त्यांनी मायाला मला चांगला दामटून घेतला, प्रॅक्टिस करून घेतली आणि मग मी उभं केलं.
तर अशी अशी माणसं त्या त्या वयातली, त्या भूमिकेला साजेशी अशी माणसं बाबासाहेबांनी, त्यांच्या कुटुंबातच आम्ही होतो सगळे, ती आमच्याकडे मिळाली म्हणून आमचं काम सोपं गेलंय. म्हणजे पात्र निवडायची आमच्यावरती वेळच नाही आली, तुम्ही नाही करायचं असं सांगायची वेळ आली. script नाही, बाबासाहेब सांगायचे म्हणा, चंडमुंड मंडासुरवंदिनी जगदंबे, उद्दंड दंड महिषासुरमर्दिनी दुर्गे, धर्मरक्षके महातुळजा भवानी, दार उघड बये दार उघड. चला आमची तालीम सुरू इथून. अशा तालमी केल्या. तर त्यांना त्यांच्या तालमी करून घ्यायच्या म्हणजे हे शून्यातूनच सगळं उभं करायचं होतं, ती कसरत होती.
आणि मग त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू इम्प्रुव्हमेंट होत गेली. आणि का असं व्हायचं की ज्या वेळेला मी स्टेजवरती किती पण आजारी असू दे, काही पण झालेलं असू दे, एकदा तर मला काय झालं होतं कोणास ठाऊक, चेहरा खूप सुजला होता, डोळे दिसत होते माझे. तर बाबासाहेब म्हणले, आता काय करणार, कसे काय प्रयोग करणार तुम्ही? म्हटलं नाही, एकदा मेकअप केला आणि स्टेजवर गेलो की सगळं नॉर्मल होईल म्हटलं. आणि तसंच झालं, मी मेकअप केला, स्टेजवर गेलो आणि सगळी सूज उतरून नॉर्मल झालो. जेव्हा अंगाला मेकअप लागतो, कॉस्ट्युम अंगावर चढतात, तेव्हा तुम्ही काय पण कुठल्या पण परिस्थितीमध्ये असाल, आजारी असाल नाही तर काय पण असाल, तुम्ही एकदम फिट होऊन जाता. आणि जेव्हा पहिली एंट्री होती स्टेजवर तुम्ही एंट्री घेता, तेव्हा तुमच्या अंगामध्ये हत्तीचं बळ संचारलेलं असतं. <laughs> असं वाटतं की समोर हत्ती आला तरी त्याला मी एका बुक्कीत पाडे पाडेल, इतकं ते असं एनर्जेटिक होऊन जातो माणूस. अशा तऱ्हेने मा-, माझे आत्तापर्यंत नाही म्हटलं तरी दीड एक हजार प्रयोग झाले असतील.